आज सर्व आनंदाचा दिवस आहे का वर्षानुवर्ष अल्पसंख्याक समाजाची जी मागणी होती की आपण अल्पसंख्याक संशोधन व प्रशिक्षण संस्थेची राज्य शासनाने स्थापन करावी, जसं सारथी आहे, अमृत आहे, बार्टी आहे, या धर्तीवर आपण अल्पसंख्याक समाजासाठी पण संशोधन व प्रशिक्षण संस्थेची स्थापन करावी, आज राज्य मंत्रिमंडळाने त्याला मंजुरी दिलेली आहे. मी सर्वप्रथम या राज्याचे लाडके कर्तृत्वान मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा, या राज्याचे आपले आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचा व या राज्याचे आपले आमचे नेते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष व ज्यांनी हे निर्णय घेण्यासाठी पाठपुरावा केला आमचे आदरणीय अजितदादा पवार साहेबांचा आभार व्यक्त करतो. फेब्रुवारी महिन्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जेव्हा महामेळावा अल्पसंख्याक समाजाचा जेव्हा नवी मुंबईत झाला होता, तेव्हा आम्ही अल्पसंख्याक समाजासाठी आम्ही तो ठराव पक्षामार्फत पारित केला होता आणि तो आज ठरावाला कायदेशीररित्या मंत्रिमंडळाच्या निर्णयाने शिक्कामोर्तब झालेला आहे. खरोखरच याच्याने अल्पसंख्याक समाजाला खूप फायदा होईल. संशोधन झाल्यानंतर त्यांचे मागासलेले जे विषय काय आहे ते कागदावर येतील आणि पूर्ण विश्वास आहे मला का ते निर्णय आल्यानंतर तातडीने शासन त्याची अंमलबजावणी करतील. वर्षानुवर्ष अल्पसंख्याक समाजाला मतं घेण्याची कामं केली, पण ही मागणी जुनी होती. पण इथे दादांना अल्पसंख्याक दादा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला भाजपचं नाव पुढे करून अल्पसंख्याक समाजाला जे दूर करण्याचा प्रकार एक नरेटिव्ह सेट होता, हे सिद्ध होतं की महायुती सरकार प्रत्येक समाजाला, प्रत्येक घटकाला, प्रत्येक धर्माच्या लोकांना विकास कामांबाबतीत, विकासाच्या बाबतीत कटिबद्ध आहेत आणि हे अल्पसंख्यांचा निर्णय महायुती सरकारने घेतल्यावर हे त्यांनी सिद्ध करून दिले जनतेसमोर की ते नागरिक म्हणून त्यांचे सर्व प्रश्न सोडून त्यांचा विकास करण्यासाठी कटिबद्ध आहेत.
सर, कशा प्रकारे फायदा असणार आहे मार्टीच्या माध्यमातून अल्पसंख्याक मुलांना असेल आणि सर्व?
असं संशोधन झाल्यानंतर शैक्षणिक दर्जा, शैक्षणिक काय त्याच्या बाबतीत आज परिस्थिती आहे समाजामध्ये महाराष्ट्रात, त्याच्यानंतर रोजगारांच्या बाबतीत काय परिस्थिती आहे, या शैक्षणिक रोजगारमध्ये काय त्यांची अडीअडचणी आहे, कुठले नवीन संस्था यायला पाहिजे, अजून किती प्रश्न आहेत, हे कायदेशीररित्या रिसर्च होऊन आलेले आहेत. फक्त हे निर्णयच नव्हे, मंत्रिमंडळाने 11 पदांची पण मंजुरी दिली आणि त्याच्यासाठी 6.5 कोटी रुपयाचा निधी पण उपलब्ध करून दिले त्यांचा पगार व इतर कामांसाठी.
सर, एकीकडे पाहिलं जातं की लोकसभा निवडणुकीमध्ये सत्ताधाऱ्यांकडून विरोध केला जात होता. खोटा नॅरेटिव्हद्वारे अल्पसंख्याकांची मतं आपल्या पारड्यात टाकली गेली आणि फतवे निघाले गेले. यासाठी आता राज्य शासनाने हे अल्पसंख्याकांसाठी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर दिलेलं आहे का?
मतांसाठी हे कधीच केलेलं नाही. आम्ही आधीच सांगितलं का लोकसभेच्या निवडणुकीच्या आधीच अल्पसंख्याक समाजाने मागणी केली होती. आदरणीय दादांनी तिथे शब्द दिला होता की नक्की जोपर्यंत मी सरकार व कॅबिनेटमध्ये आहे तोपर्यंत मी सर्व समाज, सर्व घटकांसाठी काम करेन आणि विशेषतः अल्पसंख्याक समाजाचा पण त्यांनी उल्लेख केला होता. म्हणून त्यांनी दिलेला शब्द पाळणारा माणूस आहे, म्हणून आज त्यांनी मंत्रिमंडळ घेतलंय. खोटा नरेटिव्ह सेट करणं हे अल्पसंख्यांची मतं घेऊन त्यांनी विकास केला असतं तर आज अल्पसंख्याक समाजासाठी संशोधन व प्रशिक्षण संस्था स्थापन करण्याची गरज वाटली नसती. वर्षानुवर्ष मतं घेतलेली आहे, पण त्यांची दर्जा कमी करत गेलेले, अल्पसंख्यांना वापरून घेण्याचं काम करण्यात आलेलं आहे. ते दुर्भाग्य होतं. आज डोळे उघडलेत. नक्की या निवडणुकीत जो समाजाचं काम करेल, जो समाजाचा विकास करेल, जो जात पात बाजूला ठेवून समाजाच्या बाबतीत समाज त्याच्या बाजूने उभा राहील, एवढी आम्हाला समाजाकडून अपेक्षा आणि नक्की हे होतील अशी अपेक्षा आहे.